नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज फिश मार्केटमध्ये. यालाच क्रॉफर्ड मार्केट असंही म्हणतात. आपण हे जे पाहतोय हे स्कंपील आहेत, याला पोचा बोलतात. पहा किती मोठे आहेत ते, यांची साईज खूप मोठी आहे. दादा कसा आहे याचा भाव कसा आहे?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. ही 500 रुपये किलोनी कोलबी आहे.
1200.
इथे खापरी पापलेट आहेत, हे नॉर्मल पापलेट आहेत, हे 900 रुपये किलो. हे दादा
हे 900 वाले, हे 1200.
हे 900 रुपये किलो आहेत आणि हे 1200 वाले किलो आहेत. ही आहे बांबू सुरमई, ही 450 रुपये किलो आहे. हा हलवा आहे, ह्याची साईज बघतोय आपण आणि 400 रुपये किलो आहेत. दादा कसे दिले हलवे? हलवे कसे आहेत? 400 रुपये किलोला हलवे आहे ते. आपण आता हा पाहतोय हा समुद्रामधला कटला मासा आहे. इथे आपण पाहतोय वाम आहेत, सुरमई आहेत, ही कटला मच्छी आहे आणि हा कटला खूपच मोठा आहे. हा कमीत कमी 20-25 किलोचा आहे. वाम आहेत, नंतर हे शिंगाले आहेत, पहा किती मोठे शिंगाले आहेत. आणि ही घोळ मच्छी आहे, किती मोठे फिश आहेत हे, कमीत कमी 15-20 किलोची एक घोळ आहे. इथे रावस मच्छी आहे, ही ताम मच्छी आहे, हा इथे दाणा आहे, सुरमई आहे ती, आणि हा इकडे हलवे आहेत. आपण नायगावच्या फिश मार्केटला जसा कावळा मासा पाहिला होता तसं आता या मार्केट सुद्धा कावळा मासा पाहतोय. हा आपण ही पाहतोय ही घोळ मच्छी आहे, ही 500 रुपये किलो आहे आणि याची साईज बघतोय आपण. घोळ मासा एकदम खायला खूप छान असतो आणि हा 10 किलोचा मासा आहे. आणि अजूनही असे मासे आहेत जे कमीत कमी 12 ते 15 आणि 20 किलो पर्यंतचे मासे आहेत हे. आणि हे हेकरू आहेत, हेकरू, हलवा आणि तिकडे रावस मच्छी, हे फ्लाय मच्छी आहे. हे आपण इथे मोठे मोठे खेकडे पाहतोय.
छोटा डालना लेकिन
दादा कसे दिले? कसे दिले? 500 रुपये किलो. मोठे मोठे खेकडे आहेत इथे, 500 रुपये किलो. इतर मार्केटपेक्षा भरपूर प्रमाणात स्वस्त आहेत आणि मोठे मोठे आहेत. पहा
ये 350 रुपये होगा, 300.
दादा, रावस कसा किलो आहे?
रावस 500ला चालू केले, 500 रुपये किलो.
रावस 500 रुपये किलो आहे. बघा, एकदम फ्रेश रावस आहे इथे. आणि बाहेर गेलो आपण मार्केटमध्ये तर तो कमीत कमी 700-800 रुपयाला मिळेल. ही मोठी वाम मच्छी सुरमई आहे, ही 400 रुपये.
माल 250 रुपये.
हा मीडियमवाला 250 रुपये किलो आहे.
ये गावठी माल है, गावठी माल ये भी 250 रुपये है.
हे पण 250 रुपये. आणि हे दादा कसे आहेत?
ये अपना ये बिग साइज क्रैब है,
बिग साईज क्रॅब आहे हा.
300 ग्राम का है, 300 ग्राम.
एक क्रॅब हा 300 ग्रॅमला येतो.
ये 400 से 500 का रहता है.
400-500 रुपये किलो असतो.
नंबर लेना, नंबर लेना.
ही कोलबी आहे. दादा, कशी आहे कोलबी? 380 किलो. 380 किलोने ही कोलबी आहे. मगाशी आपण पाहिली त्याच्यापेक्षाही थोडी मोठी कोलबी आहे. चाचा, कैसे है ये कोलबी?
420.
420 रुपये किलो आहे. बघा, 420 रुपये किलो आहे ही आणि साईज खूप मोठी आहे याची. वाम मच्छी साईज खूप मोठी आहे. दादा, कितना किलो होगा ये वाम? कितना किलो होगा? 12 किलो. हे 12 किलो का वाम आहे. बघताय आपण, 12 किलोची वाम आहे ही. आणि त्याच्याबरोबर छोटे छोटे आहेत. हे पापलेट पाहतोय आपण इथे. दादा, किती? 1300 रुपये किलो. 1300 रुपये किलोनी आहे ते पापलेट. मस्त ताजे पापलेट आहेत, एकदम व्हाईट व्हाईट. एक्सपोर्ट सारखी क्वालिटी वाटते ही. हा जिताडा, हा आपण पाहतोय, हा जिताडा मासा आहे. हा पोपट मासा आहे. इथे सुरमई आहेत, छोट्या सुरमई, पुढे मोठ्या सुरमई आहेत. हा आपण पाहतोय, हा चकला मासा आहे. दादा, कसा आहे हा मासा? कसा रे?
600 रुपये किलो, 600.
600 रुपये किलो हा चकला मासा होलसेल मध्ये आहे एकदम. वाम 150 रुपये किलो आहेत. आणि याच्याच बाजूला लेडी फिश आहेत आणि लेडी फिशची किंमत 100 ते 150 रुपये किलो असते. हे आपण पाहतोय, हे टायगर प्रॉन्स आहेत. हे 600 रुपये किलोने मिळतात इथे. हे खापरी मासे आहेत, खापरी पापलेट. हे 1600 रुपये किलोने आहेत. याची साईज बघतोय आपण, साईज खूप मोठी आहे. याच्या बाजूला छोटे सुद्धा आहेत. हे शिंगाला आहे. याचा भाव काय दादा? 120 रुपये किलो. हे शिंगाला 120 रुपये किलो आहे.
चिलापी आहे ते 80 रुपये.
चिलापी आहे ते 80 रुपये किलो आहेत. आपण या इथे सुरमई पाहतोय, या 600 रुपये किलो आहेत.
आता आपण ही ताम मच्छी आहे, ही सुद्धा खायला खूप छान आहे आणि ही कमीत कमी 7-8 किलोची आहे. सकाळी याचा भाव 600 होता, पण आता थोडा 500वर आलेला आहे, भाव थोडा उतरलेला आहे. आपण ही बघू शकता, एवढी मोठी सुरमई आहे. दादा, कितीची असेल ही?
ही 5 किलो.
5 किलोची सुरमई आहे. आणि कितीपर्यंत भाव जाईल याचा?
हे लास्ट 500 होणार.
500 रुपये किलो. थोडंफार कमी होईल जरी मोठी घेतली तर.
कमी जास्त होणार. थोडा नरम राहिला म्हणून 500, सकाळी 600 रुपये निघला.
बघा, ही सगळी फ्रेश मच्छी आहे आणि 500 रुपये किलो सुरमई एवढ्या स्वस्त कुठे मिळणार नाही. आपण पाहतो हा टुना फिश आहे, यालाच कुपा असंही म्हणतात आणि हा 40-50 रुपये किलो या भावाने विकला जातो. हा रावस मासा आहे, हा 400-500 किलोमध्ये विकला जातो. हा आपण पाहतोय हा हापूस मासा आहे, हा 200 रुपये किलोने विकला जातो. हापूसचे आपण आंबे पाहिले असतील, आज मासाही पाहिला आहे, हापूस मासा. आपण हा पाहतोय हा सकला मासा आहे, कोकणामध्ये याला मोरोसी असेही म्हणतात. आपल्याकडे काय म्हणतात आम्हाला कमेंट करून सांगा. बागडे आहेत, माकले आहेत. दादा, माकल्या कशा किलो? किती? हे सुरमई आहे. कशी आहे सुरमई दादा? 700 रुपये किलो. आणि हा चकला मासा
2000, 2000.
खापरी पापलेट 2000 रुपये किलो, 2000 रुपये किलो. आणि हा चकला मासा आहे, हा चकला मासा कसा आहे दादा?
मासा 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि हे सुरमई, छोटे सुरमई आहेत ना? छोट्या सुरमई 300 आणि या मोठ्या मोठ्या 700 रुपये किलो.
1 किलो मध्ये 7 वालं पापलेट 700 रुपये किलो.
किलो मध्ये 7 पापलेट बसतात, 700 रुपये किलो. इथे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी ठेवलेली आहे. वाम आहेत, टुना फिश आहे, सुरमई आहे, रावस आहे आणि हे इथे किलोवर विकलं जातं. इथे हलवे आहेत, राणी मच्छी आहे आणि या माकले आहेत, मोठ्या माकल्या आहेत. आणि हे जे पाहतोय हे पोपट माशाची अंडी आहेत. पोपट मासा मगाशी आपण पाहिला आहे, त्याची ही अंडी म्हणजेच गाबोळी. या नर आणि मादी शिवंडे आहेत. ग्रे कलरचा नर आणि ब्राऊन कलरची मादी आहे. आपण पाहतोय इथे खूप साऱ्या शिवंड्या आहेत, म्हणजेच मोठी कोलबी.
हे वाम आहे. ये क्यों निकालते हैं चाचा? ये क्यों निकालते हैं?
इसके अंदर का पोटा है ना वो.
अच्छा, ये सब खराब जा रहे थे.
खराब नहीं, दवाई बनते है.
अच्छा, इससे दवाई बनता है, इसके लिए निकालते. हे जे काढतायत वामच्या आतून, याच्यापासून दवाई बनली जाते आणि हे विकले जातात मोठ्या प्रमाणात. इससे दवाई बनती है. नारवा मासा आहे हा, एकदम फ्रेश आहे, आपण बघू शकतोय. अरे दादा, कितना रुपये किलो से बिकता है? 220. 220 ने विकला जातो हा. मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आपल्याला जर हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि आमचं Aamhi Patil हे यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.